जावा प्राण जाताना शालिग्रामाकडे बघत बघत देहातून प्राण जावा. आपल्या घरी देवघरावर शालिग्राम असावा. तिसरी महत्वाची गोष्ट आतुरकालिक कर्मामध्ये सांगितली. भगवान सांगतो, माझं नामचिंतन त्या जीवाच्या मुखाला यावं. अर्थात माझं नामचिंतन जो कोणी प्राण जाताना घेतो, आतुरकालिक कर्मामध्ये बसवलं तेही. आणि महाराजांनी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी, गरुड पुराणांनी, भगवद्गीतेनं, ह्या सगळ्यांनी हे सिद्धांत मांडलेले आहेत मंडळी. भगवद्गीतेतला श्लोक सगळ्यांना प्रसिद्ध आहे, पाठ आहे, अंतकाले च मामेव. भगवान म्हणतो अंतकाळामध्ये माझं नामचिंतन मुखाला यावं. गरुड
तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही. तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही. अंतकाळी जाऊ.